एवढे सगळे आयटम टेबलवर बघून तिघांमध्ये लढाई व्हायला नको म्हणून सगळ्यांमध्ये बरोबरीने वाटून दिले. तर रामराम भावांनो आणि बहिणींनो, सायखेडा फाटा त्रिफुलीच्या पुढे असणाऱ्या ज्यूस टाउनला आलो. पोरं म्हणे, नाना, तुम्ही एकटे एकटेच मजा करीत फिरत्या, कधी आम्हाला पण घेऊन जा. म्हटलो चला मग. तुम्हाला निफाड तालुक्यातल्या सर्वात मोठ्या ज्यूस टाउनला घेऊन जातो, जिथं फक्त ज्यूस नाही तर ज्यूसचा मोठा खजाना आहे. पोट भरतं हो, पण मन भरत नाही. मग भाऊ म्हणे, आपण नवीन व्हरायटी लॉन्च केली. म्हटलं कोणती आहे? तर भाऊ म्हणे, स्ट्रॉबेरी मस्तानी, स्ट्रॉबेरी शेक आणि स्ट्रॉबेरी ज्यूस, यासोबत स्ट्रॉबेरी फालुदा, अंजीर शेक, टरबूज ज्यूस, खरबूज ज्यूस आणि नाश्त्यामध्ये आपल्याकडे चीज सँडविच, फ्रेंच फ्राईज पण भेटल. मग भाऊला म्हटलो, आता तुम्ही जेवढं पण सांगितलं ना तेवढं सगळं पण येऊ द्या. मग सगळे आयटम टेबलवर आले. म्हटलो आता नाही दम निघत. मग मस्तपैकी ज्यूसचा एक घोट घेतला आणि डायरेक्ट मन तृप्त झालं, कारण या ज्यूसमध्ये काही ऍडिशनल फ्लेवर्स नसता, डायरेक्ट रिअल फळ असता नाही का. मग इथं आपले फॅमिली मेंबर सुद्धा आले होते. मग भैयाला आणि अनिकेतला बोललो, कसं होतं सँडविच? पोर म्हणे एकच नंबर. म्हटलं आणा इकडं, मला पण खाऊन पाहू द्या. चायला खरंच एक नंबर होतं. तर भावानं, तुम्हाला इथं लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळी मंडळी बघायला भेटेल. टेस्टच एवढी खतरनाक आहे.
एकदम छान आहे भाऊ.
सुपर आहे क्वालिटी एकदम.
एकदम मस्त.
एकदम मस्त.
एक नंबर आहे क्वालिटी.